मित्रांनो, जिल्हा परिषद marathi उच्च प्राथमिक शाळा मांडका, पंचायत समिती खामगाव, जिल्हा बुलढाणा या आमच्या सहलीच्या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सहल ठरली आणि मांडका ते औरंगाबाद आणि मधात येणारे जे काही गावं असतील, जे काही विशिष्ट असे वास्तू असतील त्या पाहण्याचं ठरलं आणि सर्व मुले मुली खुश झाली आणि त्यानुसार आम्ही ठरवलं की एक एक टप्पा गाठत गाठत औरंगाबाद आणि मग तेथून परत येता येता आपण सर्व मौज मजा करायची आणि सर्व माहिती सुद्धा घ्यायची. तर मित्रांनो, आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण आमचा जो प्रवास आहे त्या प्रवासाबरोबरच औरंगाबादचे वैशिष्ट्य सुद्धा पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया आजच्या या सफरीला. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, औरंगाबाद हा शब्द पर्शियन भाषेतील असून त्याचा अर्थ शाही गादीने वसवलेले शहर असा होतो. या शहराला औरंगाबाद हे नाव मुघल बादशाह औरंगजेब याच्या नावावरून पडले. प्राचीन काळात आशिया व युरोपला जोडणारा महामार्ग सिल्क रूट हा औरंगाबादमधून जात असे. भरजरी कपडा लत्ता, मणी लावलेले व नक्षीकाम केलेले कापड हे औरंगाबाद शहरामधील पैठणमधून ग्रीस, रोम व इजिप्तला निर्यात होत असल्याचा उल्लेख या जिल्ह्याच्या इतिहासात आम्हाला आढळला. या भागावर सातवाहन, वाकाटक, चालुक्य व राष्ट्रकूट सारख्या राजघराण्यांनी राज्य करून औरंगाबाद शहर आर्थिक व सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध केलेले होते. गौतमीपुत्र सातकर्णीनंतर सत्तेत आलेल्या पुलुगामाने पैठण येथेच आपली राजधानी केली होती. औरंगाबाद या जिल्ह्याची आपण आता संक्षिप्तपणे माहिती पाहू. भौगोलिक स्थान. औरंगाबाद जिल्ह्याच्या उत्तरेस जळगाव जिल्हा असून पूर्वेस जालना जिल्हा, दक्षिणेस गोदावरी नदीच्या पलीकडे बीड व पश्चिम अहमदनगर व नाशिक जिल्हा आहे. औरंगाबाद जिल्ह्याचा मध्य व उत्तर भाग डोंगराळ असून अजंठा सातमाळ्याच्या रांगांनी हा बनलेला आहे. प्रमुख पिकं. औरंगाबाद जिल्ह्यातील बाजरी हे प्रमुख पीक. ज्या ठिकाणी सिंचनाच्या सोयी आहे तेथे ऊसाचे पीक घेतले जाते. याशिवाय कापूस, मूग, तूर, उडीद, सूर्यफूल व सोयाबीन ही पिके देखील घेतली जातात. गहू, हरभरा, ज्वारी व सूर्यफूल ही पिके रब्बी हंगामात घेतली जातात. दौलताबाद येथील पेरू व सीताफळे महाराष्ट्रात खूपच प्रसिद्ध आहेत. नद्या व धरणे. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये गोदावरी, पूर्णा व खेळणा प्रमुख नद्या असून शिवना, कोम, केळणा, बुधना, अंजना, खेळणा, गिरजा, खाम व वाघोर या औरंगाबाद जिल्ह्यातील प्रमुख नद्या आहेत. या जिल्ह्यात गोदावरी नदीवर पैठणजवळ राज्यातील सर्वात मोठा जायकवाडी प्रकल्प आहे. तसेच शिवना नदीवर कन्नड तालुक्यात गडदगड येथे सिल्लोड तालुक्यात खेळणा नदीवर धरण बांधण्यात आले आहे. उद्योग व व्यवसाय. मुंबई, पुण्यानंतर औरंगाबाद जिल्ह्यात औद्योगिक उद्योग मोठ्या प्रमाणावर आहेत. औरंगाबाद, चिखलठाणा, वाळूज, चितेगाव व पैठण येथे या औद्योगिक वसाहती आहेत. तसेच सोयगाव व खुलताबाद येथे लघु औद्योगिक क्षेत्र आहेत. वाळूज येथे बजाज ऑटो स्कूटर्स कंपनीचा कारखाना, Johnson and Johnson company, Universal Luggage Colgate कंपनीचा कारखाना आहे. चितेगाव येथे व्हिडिओकॉन कंपनीचा TV, washing machine, refrigerator तयार करण्याचा कारखाना आहे. पैठण येथे हातमाग व यंत्रमागावर रेशीम व जरीचे नक्षीकाम व नजाकतदार पैठणी साडी, हिमरू शाली, महारू कीनखांबी पैठणी तयार करण्याचा उद्योग चालतो. रेशमी पैठण्यांबरोबर मंदिल, तुक्की, दसन्नी व गुजराती फेट्यांसाठीही पैठण प्रसिद्ध आहे. पैठण येथील पैठणी साडी देशातच नव्हे तर पूर्ण जगभरात प्रसिद्ध आहे. दळणवळण. औरंगाबाद जिल्ह्यामधून धुळे ते सोलापूर हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 211 गेलेला आहे. औरंगाबाद जिल्ह्यातून मनमाड ते नांदेड असा लोहमार्गसुद्धा गेलेला आहे. पुढे हा लोहमार्ग नांदेडवरून दक्षिणेकडे सिकंदराबादला जोडला गेलेला आहे. औरंगाबादजवळ चिखलठाणा येथे आंतरराष्ट्रीय विमानतळसुद्धा आहे. तर आता मित्रांनो, आपण पाहू की आम्ही सहलीसाठी औरंगाबाद जिल्हा आणि तिथले जे काही ठिकाणं निवडली त्याची वैशिष्ट्ये काय आहे. औरंगाबाद येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असून याची स्थापना दिनांक 23 ऑगस्ट 1958 रोजी करण्यात आली. पाणी व्यवस्थापन व जमिनीच्या वापराबद्दल माहिती देणारी Water and Land Management Institute, WALMI ही राज्यस्तरीय संस्था औरंगाबाद येथे आहे. औरंगाबाद येथे मुंबई उच्च न्यायालयाची खंडपीठसुद्धा आहे. औरंगाबाद येथे फळ संशोधन केंद्र असून वैजापूर येथे ऊस संशोधन केंद्र आहे. औरंगाबाद येथील बीबी का मकबरा दख्खनचा ताजमहल म्हणून प्रसिद्ध आहे. येथील 17व्या शतकातील तयार करण्यात आलेली पाणचक्की ही अभियांत्रिकी क्षेत्रातील एक आश्चर्य मानले जाते. देवगिरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या किल्ल्याची निर्मिती यादव राजांनी केली. महम्मद तुघलकाने आपली राजधानी दिल्लीतून देवगिरीस आणून देवगिरीचे नाव दौलताबाद असे ठेवले. एकनाथ महाराजांचे गुरु जनार्दन स्वामी यांची समाधी या किल्ल्यावरच आहे. खुलदाबाद येथे औरंगजेब व त्यांचे गुरु यांच्या कबरी येथेच आहेत. औरंगाबाद जिल्ह्यातील वेरूळ येथील कैलास लेणी जगभर प्रसिद्ध आहेत. हे लेणे राष्ट्रकूट राजा पहिला कृष्ण याने निर्माण केले. येथेच घृष्णेश्वर हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग प्रसिद्ध आहे. औरंगाबादपासून 110 किलोमीटर उत्तरेस जगप्रसिद्ध अजिंठ्यांच्या लेण्या असून या लेण्यांचा शोध एप्रिल 1819मध्ये स्मिथ या इंग्रज अधिकाऱ्यांनी लावला. गोदावरीच्या तीरावरील पैठण हे धार्मिक व ऐतिहासिक ठिकाण म्हणून प्रसिद्ध असून हे शहर दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी गोदावरी नदीवर जायकवाडी हे फार मोठे धरण आहे व या धरणाच्या पायथ्याशी संत ज्ञानेश्वरांचे जन्मस्थान आहे. पैठण येथे संत एकनाथ महाराजांचे मंदिर व समाधी आहे. पैठण तालुक्यातील आपेगाव हे संत ज्ञानेश्वरांचे जन्मस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. या ठिकाणी साधारणतः इसवी सन पूर्व 2500 पासून मानवी वसाहत असल्याचे उत्खननात सिद्ध झाले आहे. औरंगाबाद हे 52 दरवाजांचे शहर म्हणून सुद्धा ओळखले जात असून हिमरू शालीकरिता प्रसिद्ध आहे. म्हैसमाळ हे या जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण आहे. औरंगाबाद जिल्ह्याची सांख्यिकीय माहिती जर आपण विचारात घेतली तर भौगोलिक माहितीमध्ये औरंगाबादचे क्षेत्रफळ 10,107 चौरस किलोमीटर, जंगलाचे प्रमाण 9.15%, अभयारण्ये 2, जायकवाडी पक्षी अभयारण्य व गोताळा ओटर मघाट अभयारण्य, राष्ट्रीय उद्याने कोणतेही नाही, व्याघ्र प्रकल्प कोणताही नाही, वनोद्याने अजिंठा व जायकवाडी. प्रशासकीय माहिती जर पाहिल्यास आपण आयुक्तालय औरंगाबाद विभाग, जिल्ह्याचे ठिकाण औरंगाबाद, उपविभाग 5, औरंगाबाद, सिल्लोड, पैठण, कन्नड व वैजापूर. तालुके 9, कन्नड, सिल्लोड, पैठण, सोयगाव, खुलदाबाद, फुलंब्री, वैजापूर, गंगापूर, औरंगाबाद. पंचायत समित्या 9, ग्रामपंचायत 861, महानगरपालिका 1, औरंगाबाद महानगरपालिका, नगरपालिका 6, कटक मंडळ 1, पोलीस आयुक्तालय 2, औरंगाबाद शहर पोलीस आयुक्तालय व जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक. पोलीस स्टेशनची संख्या आयुक्तालय 12, जिल्हा ग्रामीण 24. लोकसांख्यिक विषयी माहिती, लोकसंख्या 37,01,281, साक्षरता 79.02%, लिंग गुणोत्तर 924, लोकसंख्येची घनता 370. तर मित्रांनो, आमच्या सहली बरोबरच ही ज्ञानवर्धक माहिती आपल्याला आवडली असेलच. आम्ही आमच्या सहलीसोबत सोबतच सर्व मंडळींनी आनंद घेतला, आपण सुद्धा घेतला असेलच. तर ही अविस्मरणीय अशी मांडका शाळेची सहल आम्हाला आठवणीत राहील, तुम्हाला सुद्धा आठवणीत नक्कीच राहील. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.